महाराष्ट्राच्या ऐतिहासिक परंपरेचा आणि शौर्याचा वारसा घेऊन आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र गौरव गाथा रथाचे पोलादपूर येथे जंगी स्वागत करण्यात आलं. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पावनभूमीत या रथाच्या आगमनानं अभिमानाची भावना सर्वत्र दिसून आली. रथामध्ये महाराष्ट्रातील विविध भागातून आणलेले गौरव कलश आणि पवित्र मृदा समाविष्ट होती. विशेषतः साखरगावचे वीर योद्धा नरवीर सुभेदार सूर्याजी मालुसरे यांच्या भूमीतील मृदा समर्पित करण्यात आली. ही बाब उपस्थितांसाठी गौरवाची ठरली. सदर रथ महाड तालुक्याकडे मार्गक्रमण झाला. राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि युवती कार्यकर्त्यांनीही उत्साहानं सहभाग घेत कार्यक्रमास अधिक रंगत आणली. या गौरवगाथेच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाचं स्मरण होत असून नवीन पिढीस प्रेरणा देणारे हे रथयात्रा अभियान ठरत आहे. प्रतिनिधी सिद्धेश पवारसह कोकण टाइम्स न्यूज, पोलादपूर, रायगड.